कथेचं नाव सांगावा. लेखक aabasahe_ghavte. दिवस मावळायच्या आत बापूने कुळव सोडला. बैल मेखीला बांधली. गंजीच्या चार पेंड्या वैरण काढून आणली. आंब्याच्या मुळीवर धरून कुऱ्हाडीनं त्याची बुडकं तोडली. दोन दोन तुकडं करून बैलांना वैरण टाकली. कामानं भुकेजलेली बैल कडाकडा चिपाड फोडायला लागली. बापूने कुळवाची येटणं काढली. येल सोल वेगवेगळी गुंडाळली. सापत्या, चाबूक आणि सोल ही एकत्र बांधली. पाच रुमण्यानं ठोकून बाहेर काढली. कुळवाच्या निटानं डाव्या बाजूला ती वावरातच पुरली. कुळवा जवळच जो आडवं टाकलं. त्याला अडकवलेल्या खिळी काढून टाकल्या. खाली कोपीजवळ येऊन तिच्या पाखडात येटणं झाकून ठेवली. विहिरीत उतरून हातपाय धुतलं. विहिरीतलं थंडगार पाणी दोन चार ओंजळी घटाघटा हाणलं. वर येऊन अंगावरच्या धोत्रानंच हातपाय पुसलं. बैलामागं ढकललेली चिपाड गोळा करून येलतारा त्याचं एक पेंडकं बांधलं. पेंडकं डोक्यावर घेऊन त्याने घराकडची वाट धरली. पांदीच्या कडाने मोठी मोठी आंब्याची झाडं उभी होती. कैऱ्या देठाला धरून लोंबकळत होत्या. खडून इकडं तिकडं पळत होत्या. तेवढ्यात दोन तीन मुंगसे एकामागे एक पळत आली आणि केकतिडीत शिरली. मुगली एरंडाच्या फांदीवर बसलेला सरडा इकडं तिकडं टुकू टुकू बघत होता. सिंदाडाच्या झाडावर फला खोप्यात बसून आपली चोच खोडावर घासत होता. हातभर जीभ बाहेर काढून दोन कुत्री मोकळ्या रानात एकामागे एक पळत होती. इंग्रजी चिंचावर राघू पिकलेल्या आकड्याला टोचा मारीत होतं. चालता चालता बापू हे सारं न्याहाळीत होतं. पान संपून ओढा केव्हा आला हे देखील बापूंना कळालं नाही. उन्हाळ्यानं ओढ्यातलं पाणी आटलं होतं. चिखलात फिरणारी पान कोंबडी बापूंना पाहताच शेजारच्या पानंदीत पळाली. ओढा ओलांडून बापू रेल्वेच्या रुळाजवळ आलं. तेवढ्यात को शिट्टी वाजवत रेल्वे धडाडत करत आली आणि निघून गेली. रेल्वेचा रूळ ओलांडला. अंधार दाटू लागला. वन वन घेत पाऊलवाट गावाच्या दिशेनं निघाली होती. माती दिवसभर राबलेले पाय तिच्या पाठीवर एक एक पाऊल टाकत पुढं सरकत होते. थोड्या वेळात दिव लागण झाली. रस्त्यावरचे विजेचे दिवे चमकायला लागले. फिरणारी कुत्री भुंकायला लागली. शेतात उभ्या असलेल्या गोट्यातून दुधाच्या चरव्या गावाच्या दिशेनं निघाल्या होत्या. दिवसभर कष्ट करून थकलेलं जीव आपापल्या घरट्यात परतलं होतं.
बापू घरी आले. चिपाडाचं पेंडकं टाकलं, हातपाय धुतलं आणि घरात येऊन टेकले. चूल बाहेर होती तरी सगळ्या घरात धूर पसरलेला होता. भिंतीला असलेल्या दिवळीत चिमणी जळत होती. तिचा अंधुक प्रकाश घरात पसरलेला होता. भाकरी झालेल्या होत्या. भुशारी सांडग्याला फोडणी टाकत कबई म्हणाली, हा भूक लागली का वा? दळण संपलं होतं, त्यामुळे जरा टाइमच झाला बघा. हा शिजू दे भाजी, बसतो घटकाभर. घरातील माणसांचा स्वभाव आणि गुण वैशिष्ट्ये ओळखणारा त्या घरातील स्त्री इतका मोठा मानसशास्त्रज्ञ हसू शकत नाही. भाजीला फोडणी टाकून जाळ घालत घालत कबईने कांदा चिरला. दोन चार ज्वारीच्या पापुड्या आरावर भाजल्या. दोन पापुड्या बापूंकडे सरकवल्या. उतरंडीच्या गाडग्यातल्या मुठभर शेंगा आणून दिल्या. बापू शेंगा पापुड्या खात बसले, स्वतःचा विचार न करता. घरातील पुरुषांच्या मुलाबाळांच्या आवडीनिवडी जोपासणारा, त्यांना हवं ते खाऊ घालणारा स्त्री इतका मोठा दुसरा आचारी नाही. पंधरा वीस मिनिटं झाली तोच कबई म्हणाली, हा झाली आता भाजी, बसा जेवायला. बर होय असं म्हणत बापू चुलीकडे सरकले. एका ताटलीत कबईनं सांडगा आणि भाकरी वाढली. ताट बापूच्या पुढे ठेवलं. दोन कांद्याच्या फोडी दिल्या. हळद मीठ कालवलेल्या दोन आंब्याच्या फोडीही ताटात वाढल्या. आणखी एक पापुडी आणि मुठभर शेंगा दिल्या. स्वतःला एका ताटलीत वाढून घेतलं आणि दोघांनी जेवायला सुरुवात केली. बापूंच्या आवडीची भाजी नव्हती, पण दिवसभर काम करून भूक लागलेली होती. शिवाय सोबत कांदा, लोणचं, पापुडी होतेच. त्यामुळे बापू पोटभर जेवले. हात धुतला, पाणी पिऊन ताट पुढं सरकवलं. जेवता जेवता कबई म्हणाली, अव पांढरीच्या आत्या आजारी हाय त्या म्हणा. काय तुला कोण म्हणलं? अव मी मागा रानात नालते आणि मग ती तवा सगजण बाई आली होती सांगायला. ताबडतोब येऊन जा म्हणून सांगावा धाडलाय दादानी आणि भाभीनी. काय होय म्हणा, आता अंधाराचं इंधाराचं जायचं तरी सोय आहे का काय, म्हणून मी गप बसले वा. त्या म्हणत होत्या, म्हातारी लय आजारी आहे, सारखं तुम्हाला घोकायला लागली. दोन चार सांगावं धाडलं तरी बी कसं काय येईना माझा राजा म्हणत होती म्हणा. काळजीच्या सुरात बापू म्हणाले, आपल्याला तरी कोणीच निरोप नाही दिला. कोणाजवळ सांगितलं होतं कोणास ठाऊक. मी लगी लगी गेलो असतो की.
अहो त्यांना काय माहिती निरोप पोचला नाही ते, म्हणून सजगनबाईला सांगितलं होतं गेल्या गेल्या घरी जा म्हणून. अगं गेल्या महिन्यातच दसुबाची आणि अभिमानची भेट झाली होती पांघरीला, तर दोघं बी काय म्हणले नाहीत. अहो काय माहिती आपल्याला, पुन्हा घडलं असेल असं काहीतरी. अहो म्हाताऱ्या माणसाचं काय सांगता येतं या. आता काय करावं, इतक्या जणांजवळ सांगून सुद्धा कोणी निरोप कसा काय दिला नसेल. अहो आता काय माहिती हो, लय जीव आहे म्हातारीचा तुमच्यावर. माझं एकटंच लेकरू आहे तिकडं असं म्हणून म्हणून खोकीत होती म्हणा. उद्या सकाळी सकाळी जावा लवकर तुम्ही. बापू काळजीत पडले, काय करावं ते त्यांना सुचना झालं. उजेडात कळालं असतं तर लगी लगी निघालो असतो. पांघरेची शेवटची गाडी बी मागास गेली असल. आव पण जनावर बी रानात बांधलेली आहे ती, तिथं कोणी नाही. हा होय म्हणा, आज सगळी पंचायतच झाली बघ आता. हे बघ मी असं करतो, आता रानात जातो आणि पहाटे चांदणी उगवायला तसाच रानात निघतो, इकडं घरी येतच नाही. हे बघ तू सकाळी लवकर उरकून जा आणि जनावराला वैरण पाणी कर. रोज बदामीवरच रानात जाणाऱ्या बापूने गावाला जायचं म्हणून सदरा अंगात अडकवला, धोतर खांद्यावर टाकलं आणि शेताकडचा रस्ता धरला. काय झालं असेल आईला, कशाला आजारी पडली असेल? त्याची काळजी घ्यायला तीन भाऊ तीन भाऊजय आहेत, तरी बी आजार बरा होत नसेल का? काय काय कळत नाही. लहानपणीच वडिलांचं छत्र हरवलं. काबाड कष्ट करून तिनं आम्हाला लहानाचं मोठं केलं. कमी त्रास झाला असेल का तिला चार लेखांचा प्रपंच उभा करायला? पण ती हिमतीनं परिस्थितीशी आणि संकटाशी लढली. या कामात तिला दादानं आणि भाभीनं मोठी साथ दिली. या आज सुखाचे दिवस आले तर ही तरा. असे एक ना अनेक विचार बापूंच्या डोक्यात घोळायला लागलं. विचारांच्या तंद्रीतच ते पावलं टाकत होते. चालता चालता शेत कसं आलं तेही त्यांना कळालं नाही. शेतात आल्यावर त्यांनी बैलांना वैरण टाकली आणि पोतं अंथरून त्यावर आडवे झाले. आकाशातल्या चंद्र चांदण्याकडे पाहते पडले होते. आठवणींचं झर मनाच्या खडकातून झुळझुळत होतं. आपली आई सगुणा नावाप्रमाणेच गुणवान आहे. बालपणी सावत्र आई असल्यानं सुखात गेलं नाही आणि संसाराच्या उंबरट्यावर पाऊल ठेवलं आणि तो फुलून यायच्या आतच तिच्यावर दुर्दैवाची कुऱ्हाड कोसळली. आयुष्यभर तिला दुःखाच्या पांघरुणातून बाहेर पडता आलं नाही. एक एक आठवणी निघत गेल्या, दुःखाचं धागं उकलत गेलं. बापूंचा रात्रभर डोळा लागला नाही. मन दुःखानं आणि डोळा अश्रूंनी भिजून चिंब झालं होतं. माणूस एखाद्या विचाराच्या खोल समुद्रात शिरला की तासन तास लाटेवर कसा तरंगत राहतो हे समजतच नाही. खूप वेळ झाला होता, पण बापूंना काही डोळा लागला नाही. पडल्या पडल्या बापूंनी सहज पूर्वेकडे नजर टाकली. धरतीच्या पोटातून चांदणी हळूच आकाशाच्या अंगणात आली होती. रात्र अजूनही स्वप्नांच्या महालातच विसावलेली होती. बापू पटकन उठले. रात्रीच तोडून ठेवलेली वैरण उचलून बैलांपुढे टाकली. गाडग्यातल्या पाण्यानंच तोंड खंगाळलं. अंगावरच्या धोत्रानंच ते पुसलं. उशाला ठेवलेला शर्ट अंगात घातला. पायात चप्पल अडकवली आणि पांढरीचा रस्ता धरला. सगळीकडे अंधार दाटलेला होता. चांदण्यांच्या उजेडात पाऊल वाट अस्पष्ट दिसत होती. रेल्वे रुळाच्या बाजूनं ते निघाले होते. वाटेवर खडी घरंगून आल्यानं नीट चालता येत नव्हतं. सावकाश पावलं टाकत बापू चालत होते. त्यांच्या पायातील चपलेचा खट खट आवाज येत होता. रुळाच्या दोन्ही बाजूनी उंच डगर होती. त्यावर उभी असलेली हिवराची, बोराटीची आणि तरवटाची झुडपं एकमेकांकडे बघत उभी होती. आईला भेटण्याच्या ओढीनं बापू भर भर चालत होते. आपली आई आजारी असताना आपण तिला भेटायला जाऊ शकलो नाही याची त्यांना खंत वाटत होती. मला मला काही बोलायचं असेल का तिला? काही सांगायचं असेल का? तिला काही हवं असेल का? का घोकीत असेल मला सारखं? जवळ तीन मुलं सुना असताना का आठवण काढीत असेल माझी? बापूंच्या डोळ्यातून आसू गळत होती आणि पाय पुढं पुढं ओढत होतं. दोन्ही बाजूंची डगर संपली होती. बाजूची शेतं आता स्पष्ट दिसत होती. पिकं नसल्यानं रानं उघडी बोडकी दिसत होती. रेल्वे नरुळाच्या बाजूलाच अंतर अंतरावर काही दगड रोवले होते. त्यावर त्यांच्या काही खुणा होत्या. चालता चालता अंधारात त्यांचा पाय मोठ्या दगडाला अडकला आणि ते दणकण खाली पडले. नडगीला लागलं होतं. कोपर फुटला होता. जखमेतून रक्त वाहत होतं. त्याने थोडा वेळ हातानं जखम दाबून धरली. रक्त व्हायचं थांबल्यावर उठून चालायला लागले. खूप वेदना होत होत्या, आग होत होती, पण सांगायचं कुणाला? इथं आडरानात कोण मदतीला तरी येणार? ओस आड उजाड रानावर शरीराच्या आणि मनाच्या वेदना घेऊन ते असे चालत होते.
ते कॅनॉलवर आले. रूळ सोडून ते कॅनॉलच्या बाजूने चालायला लागले. पुढच्या वळणावर रस्त्याच्या शेजारीच एक भलं मोठं जांभळीचं झाड होतं. त्यावर बसून खोबडं मोठ्या मोठ्यानं घुत करत होती. त्यांचा तो भेसूर आवाज कानावर पडताच बापू घाबरले. इकडं तिकडं पाहायला लागले. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. त्यात हा बेसूर आवाज. पण त्यांनी मन थोडं घट्ट केलं आणि निघाले. माझ्याहीपेक्षा मोठ्या संकटात माझी आई आहे. काही झालं तरी मला थांबता येणार नाही, नाही थांबता येणार. तिथून थोडं पुढं गेले. नागमोडी वळण घेऊन कॅनॉल पुढं सरकला होता. तिथं समोरच्या बाजूला त्यांना काही बॅटऱ्या चमकताना दिसल्या. क्षणभर ते थांबले. चार पाच लोकांचा टोळका असल्याचं त्याच्या लक्षात आलं. धावत धावत ते इकडंच येत आहेत हे त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या अंगाचं पाणी पाणी झालं. काय करावं ते त्यांना सोसेना. आजूबाजूला कुणाची जागरही नव्हती. चोरा चिलटांचं भूताखेतांचं भय असल्यामुळं कुणी रानात राहत नव्हतं. दिवस मावळला की गुरं ढोरं घेऊन सगळे शेतकरी गाव गाठायचे. दुसरीकडून कुठून जायला रस्ताही नव्हता. ते जसे जसे जवळ यायला लागले तसे तसे बापू फारच घाबरले. तेवढ्यात त्यांना कॅनॉलवरचा पूल दिसला. शेतातलं पावसाचं पाणी कॅनॉल खालून निघून वगैला जावं यासाठी एक पूल बांधलेला होता. क्षणाचाही विलंब न करता ते पळतच गेले आणि पुलाखाली शिरले. चापचेत चापचेत हळूच आत शिरले. त्यात शिरतात न शिरतात तोच ती माणसं तिथं आली. त्यांच्या बोलण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला. त्यांच्या मागून जनावरांच्या पावलांचा आवाज आला. कुणाचे तरी खिलारी बैल यांनी चोरून आणली असावीत, कारण बैलांच्या फुसफुसण्याचा आवाज आला. एसनीला हिसकत देत घेऊन जात असावेत. त्यानंच बैल फुसफुसत होते. ते आले तसे निघून गेले. मग बापूने हळूच कानोसा घेतला आणि बाहेर आले. त्याने तिथूनच आईला हात जोडले. आय आय, तुझ्या कृपेनेच आज वाचलो बघ, वाचलो आज. बरं झाला हा पूल होता म्हणून, नाहीतर माझं काही खरं नव्हतं, काही खरं नव्हतं. आईला भेटायला जीव आतुर झाला होता. अंधाराला पाठीमागं सारत बापू पुढे चालत होते. आई झोपली असेल का? का सारखी माझी आठवण काढत असेल? तिचं दुखणं वाढलं असेल की कमी झालं असेल? आई रात्री जेवली असेल का? का नुसतं पाणी पिऊनच? सगळ्या भावांना आणि भाऊजाईंना विचारत असेल, माझा ल्योक, माझा ल्योक कसा आला नाही अजून? कदाचित निरोप का दिला नाही म्हणून त्यांच्यावर रागावतही असेल. डोळे लावून बसले असेल माझ्या वाटेकडं, माझी वाट बघत.
डांबरी रस्ता जवळ आला होता. त्याच्या शेजारीच ऊसाचा फड होता. त्यातून कोल्हा ओरडत होता. तिथंच एक भलं मोठं आंब्याचं झाड होतं. त्यावर बसलेल्या वटवाघळा ओरडत होत्या. तेवढ्यात कॅनॉलच्या नळीसाठी खोदलेल्या चारीत त्यांचा पाय भस्कन गेला. वाकडा तिकडा होऊन पाय मुरगळला. अगं ऐक, ते मोठ्यानं ओरडले. तसंच खाली बसले. पायातनं निघून पडलेला चप्पल घेतला, पायात अडकवला तर त्याचा अंगठा आणि पाना तुटला होता. तुटलेला चप्पल धड फेकूनही देता येत नव्हता आणि पायातही घालता येत नव्हता. फेकून द्यावा तर पुन्हा पायात काय घालायचं? परिस्थितीमुळं वर्ष वर्ष पायाला खेटर मिळत नव्हतं. अजून दोन अडीच मैल चालायचं होतं. त्याने एक चप्पल पायात घातला आणि तुटका हातात घेऊन चालायला लागले. डांबरी रस्ता आला. पांगरीच्या दिशेनं ते निघाले. पांगरी वलांडून पुढं मैलभर अंतरावर पांढरी होती. रस्ता डांबरी होता, पण रात्रीचं वाहनांचं येणं जाणं नव्हतं. एक पाय मुरगळला होता तर दुसऱ्याला लागलं होतं. खूप वेदना होत होत्या, पण आईला भेटायचं होतं. तिच्या कुशीत शिरून मायेचं पांघरून अंगावर घ्यायचं होतं. तिच्या डबडबलेल्या डोळ्यातील आसवानी भिजून चिंब व्हायचं होतं. तिच्याशी चार शब्द बोलायचं होतं. तिच्या चरणावर माथा टेकवायचा होता. तिचं दुःख कमी करायचं होतं. बापू चालत होते. शब्दांचं झर मनाच्या नदीकडे वाहत होतं. तेवढ्यात पांगरीचं दिवं दिसायला लागलं. वेदनांसोबत घेतलेली पावलं गतीनं पुढं सरकायला लागली. पांगरी ओलांडून बापू पुढे आले. अंधाराला मागं लोटत उजेड पुढे यायला लागला होता. अंधोक दिसणारी झाडं वेली आता स्पष्ट दिसायला लागली होती. रस्त्याच्या कडेला निरगुट्याने टणटणीचे आळं होतं. ते नदीपर्यंत पोहोचले होते. त्यांना मागं टाकलं. नदी आली. ते झुळझुळत वाहत होती. खडकांच्या पाठीवरून पाणी पुढे सरकत होतं. नदी ओलांडली. पांगरीची रानं संपली. पांढरीचा शिवार सुरू झाला. सगळ्या रानातली माती पांढरी होती, त्यामुळे गावालाही नाव पांढरीच पडलं होतं. उजळून फटान झालं होतं. अजून सूर्य उगवलेला नव्हता. झप झप पावलं टाकत बापू चालत होते. त्यांचं मन आणि पाय वेगानं पुढे सरकत होते. ते गावाजवळ आले. त्यांनी समोर पाहिलं. एक प्रेत जळत होतं. त्यांच्या काळजात धस्स झालं. आजूबाजूला कोणी दिसत नव्हतं. त्यांना पाय उचले ना. डोळ्यातून अश्रू उखळायला लागलं. गावात भेटणाऱ्या प्रत्येक माणसाकडं ते पाहत होते, पण कोणी काही बोलत नव्हतं. त्यांना आणखीनच अस्वस्थ वाटत होतं. पुन्हा पुन्हा ते घराच्या दिशेनं पाहत होते.
घराजवळ आले. बाहेर कोणीही दिसेना. त्यांनी घरात डोकावून पाहिलं. आई अंथरुणाला खिळून होती. सगळे तिच्या भोवती बसले होते. राजा आला, राजा आला म्हणताच बंद झालेले डोळे एकाएकी उघडलं. बापू पटकन तिच्याजवळ जाऊन बसले. तिनं बापूंना डोळं भरून पाहिलं. तोंडातून शब्द फुटत नव्हता. अंगात त्राण उरला नव्हता. तिनं सावकाश उजव्या हाताची बोटं हलवली. बापूने तिचा हात हातात घेतला. ए आई, आई, अगं मी आलोय, मी आलोय, बोल की. ए आई, मी मी आलोय असं म्हणताच तिनं फक्त डोळं फिरवलं आणि शेवटचा श्वास घेतला. किती दिवसापासून आपल्या लेकाच्या आतुरतेनं वाट पाहत होती ती. पोटात अन्नाचा कण जात नव्हता. कसं तरी घोटभर पाणी घोटायचे. जीव कासावीस होत होता. पण तिला तिला पाहायचं होतं आपल्या लाडक्या लेकाला डोळं भरून, डोळं भरून. आपल्या मुलाच्या भेटीसाठी मृत्यूलाही रोखून धरणारी आई, मृत्यूलाही रोखून धरणारी आई, मृत्यूलाही रोखून धरणारी आई.